मालवण येथील डॉक्टर श्रीधर कुडाळकर हायस्कूलची इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी महिमा विशाल मोहिते हिने शालेय क्रीडा जगतामध्ये अभूतपूर्व असा इतिहास रचत संपूर्ण सिंधुदुर्गचं लक्ष वेधून घेतलंय. महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये महिमाने 100 मीटर रनिंग, 200 मीटर रनिंग आणि लांब उडी या तिन्ही प्रकारात निर्विवाद वर्चस्व गाजवत जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. या कामगिरीच्या जोरावर तिने डेरवण, चिपळूण, रत्नागिरी येथे झालेल्या कोल्हापूर विभागीय शालेय मैदानी स्पर्धेत थरारक प्रदर्शन करत रेकॉर्ड ब्रेक कामगिरी साकारली आहे. तिन्ही प्रकारात सुवर्ण पदक जिंकत तिने हॅट्रिक साधली असून आजवरच्या विभागीय स्पर्धेत अशी हॅट्रिक करणारी महिमा ही पहिलीच बाल गटातील खेळाडू ठरली आहे. इयत्ता सातवीत शिकत असलेल्या महिमानं अल्पवयात दाखवलेली ही चमकदार कामगिरी मालवणवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तिच्या या यशाच्या जोरावर येत्या 12 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या महाराष्ट्र राज्य शालेय मैदानी स्पर्धेत ती कोल्हापूर विभागाचं प्रतिनिधित्व करणार आहे. राज्यस्तरावर तिने गोल्ड जिंकावं असा विश्वास मालवणवासियांनी व्यक्त केलाय. अल्पवयात असा दमदार विक्रम घडवणारी महिमा राज्यस्तरावरही सुवर्ण पदक जिंकून जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करेल अशी अपेक्षा आता व्यक्त होते.